Welcome to Dhamaal Kamaal Explorers. This channel is all about travel, food and fun. मी स्वित्झर्लंडचे व्हिडिओ तर शेअर केलेले आहेतच, पण स्लोवेनिया या रा कंट्रीची राजधानी लुब्लियानाचा पण व्हिडिओ ऑलरेडी शेअर केला आहे. बघितला नसेल तर जरूर बघा. आज मी तुम्हाला एका नवीन कंट्रीत घेऊन जाणार आहे आणि ती म्हणजे आहे क्रोएशिया. आम्ही चार दिवस क्रोएशियामध्ये होतो आणि वेगळ्या वेगळ्या सिटीज आम्ही फिरलो. तर मी क्रोएशियामध्ये काय काय केलं हे जाणून घ्यायचं असेल तर माझा पुढचे व्हिडिओज न विसरता बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. सकाळी फ्लिक्स बस घेऊन आम्ही लुब्लियानाहून निघालो आणि क्रोएशियाची राजधानी Zagreb या सिटीमध्ये पोचलो. पोचल्यावर आम्ही तिकडून अगदी आमचं हॉटेल वॉकिंग डिस्टन्स होतं बस स्टँडपासून. आम्ही राहिलो होतो हॉटेल स्लिस्कोमध्ये. चेक इन टाईम होता दीड आणि आम्ही आम्ही पोचलो होतो एक वाजता. म्हणलं अर्धा तास काय करायचं, तर जवळच्याच एका स्ट्रीटवर आम्ही फेरफटका मारायला गेलो. ही स्ट्रीट अतिशय सुंदर होती. इथे हिल्टन हॉटेल अगदी जवळ होतं. पूर्ण स्ट्रीट फिरलो. अजयनी वेगळ्या वेगळ्या गाड्यांच्या जवळ उभं राहून फोटो काढले, व्हिडिओ काढले. आम्ही पण मस्त फोटो काढले आणि दीड ला बरोबर आम्ही आमच्या हॉटेलला पोचलो. चेक इन केलं आणि मग आम्ही आमच्या रूममध्ये गेलो.
चला आता बघूया हॉटेल स्लिस्कोची रूम कशी आहे ती. गुड. लाईट लावूया. वा, मस्त आहे रूम, छान ओटा वगैरे पण आहे आत. Let's let me show you the room. खरंच म्हणजे छान रूम आहे. इथे असं ओटा वगैरे आहे, पाणी आहे, मेन सिंक आहे. इथे दोन बेड्स आहेत. सो हा ही फॅमिली रूम आहे चार लोकांसाठी. इथे बसायला एक टेबल आहे आणि समोर बाल्कनीसुद्धा आहे आणि तसं क्लोजेटसारखं सुद्धा आहे इथे. आणि let me see the bathroom. बघूया कसं आहे बाथरूम. बाथरूम पण छान आहे, प्रशस्त आहे. त्या मानाने प्रशस्तच म्हणायला लागेल इथे. So overall good room. Balcony बघूया कशी आहे ती. Let's see the balcony. Wow, nice. And this is the view from the balcony. मस्त दिसतोय ना व्ह्यू? छान वाटणार आहे संध्याकाळी अशी मस्त कॉफी वगैरे प्यायला इथे बाहेर बसून. इथे चेअर्स पण आहे, टेबलसुद्धा आहे. छान.
फ्रेशन अप झालो, इकडच्या ट्रॅमची सर्व माहिती घेतली आणि बाहेर पडलो सिटी एक्सप्लोअर करायला.
आम्ही Zagreb लोअर टाउनपासून आमचं साईट सीइंग सुरू केलं आणि आम्ही पहिल्यांदा उतरलो ते आर्ट पॅव्हिलियन Zagrebला. सो आम्हाला ते खूप तिकडे अशी मस्त वॉकेबल सगळी स्ट्रीट दिसली म्हणून आम्ही तिकडे उतरलो आणि त्या आर्ट पॅव्हिलियनच्या समोर मस्त फोटो काढला, रील केली आणि मग राईट साईडच्या स्ट्रीटवरून वॉकिंग निघालो. तिकडे अ, अशा पाट्या होत्या की कुठल्या डिरेक्शनमध्ये काय काय आहे ते. म्हणलं चला बघूया आता काय काय आपल्याला बघता येईल ते. दहा पावलं चाललो आणि मग आम्हाला तिकडे दिसलं एक पिझ्झा फेस्टिवल. असं मोठं म्युझिक लावलं होतं आणि असंख्य पिझ्झाचे स्टॉल्स आणि मध्ये लोक बसून अ, मस्त कोणी गवतावर बसून खात होतं, कोणी बेंचेसवर बसून खात होतं. म्हणलं चला आजचं लंच इकडेच करूया. मस्त असं वेगळ्या प्रकारचा एक पिझ्झा घेतला, कोल्ड्रिंक घेतलं आणि एन्जॉय केलं. त्या म्युझिक लाईव्हली म्युझिकमध्ये पिझ्झा खाताना मस्त मजा आली. पेटपूजा झाली आणि मग गेलो झ्रिन्झिवॅक पार्कमध्ये. वीकेंड असल्यामुळे इथे मस्त पेंटिंग्सची कॉम्पिटिशन चालू होती, परत काही आर्ट फेस्ट चालू होता, म्युझिक चालू होतं. खूप छान वाटलं इथे आल्यावर. पाणी घेतलं आणि मग पार्कच्या राईट साईडला डायगोनली एक आम्हाला आईस्क्रीम शॉप दिसलं. आईस्क्रीम तर खायचंच होतं. इकडे असं वेगळ्याच प्रकारचा आम्हाला आईस्क्रीम कोन मिळाला. म्हणजे तो थोडासा सॉफ्ट होता, कोकोनट बेस्ड होता. असं छान त्याच्यावर सिनेमन शुगर लावली होती. सो आम्ही मस्त इथे आईस्क्रीम एन्जॉय केलं आणि आईस्क्रीम खात खात पुढे स्ट्रीटवर चालत राहिलो. मग आम्ही पोचलो बॅन जोसिप जिलॅसिक स्क्वेअरला. ही हा इकडचा एकदम सेंट्रल स्क्वेअर आहे आणि इकडे खूप छान लाईव्हली ॲटमॉस्फिअर होतं आणि इथे मस्त बॅले परफॉर्मन्स आम्हाला बघायला मिळाला. कॉम्पिटिशन चालली होती बॅलेची.
थोडा वेळ थांबलो आणि मग वर्ल्ड शॉर्टेस्ट फ्युनिक्युलर ट्रेन बघायला आम्ही त्या झॅग्रेबच्या मेन त्या फ्युनिक्युलर ट्रेनच्या स्टेशनच्या इथे गेलो. ही झॅग्रेबमधली सर्वात ओल्डेस्ट पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे.
Done?
तिन्ही. अरे वा, तिघांनी जागा का आपण फक्त?
एकवीस व्हिडिओ करा.
येस.
ही ट्रेन घेऊन वरती गेलो. अ, वरती जाय गेल्यानंतर इतका अप्रतिम व्ह्यू होता की काय सांगू. इथून आम्ही पोहोचलो सेंट मार्क्स चर्चला. चर्च आम्ही बाहेरूनच बघितलं आणि मग गेलो अशा स्ट्रीटला की जिकडे आम्हाला अगदी जायचंच होतं, the most happening street of the city, the Tkalčićeva street.
ही सगळी खाऊ गल्लीसारखी स्ट्रीट आहे, इतकं भारी वाटतंय. आणि बरं आम्ही सिटी टूर नाही घेतली तर एक्सप्लोरच नसतं करता आलं आम्हाला असलं सगळं.
खूपच भारी वाटत होतं इथे. आणि इथे आम्ही एका इंडियन रेस्टॉरंटमध्ये आमचं डिनर केलं. फूड एकदम छान होतं, बरं वाटलं खूप दिवसांनी इंडियन फूड खाऊन. आणि मग आम्ही परत आमच्या रिसॉर्टला आलो, कारण उद्या आम्हाला सकाळी लवकर उठून जायचं होतं प्लिटविस नॅशनल पार्कला.